शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे वळवण्यासाठी प्रोत्साहन दिले जावे व त्यांची अवघड कामे सोपी व्हावीत आणि शेतातून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या मदतीने कृषी यांत्रिकीकरण योजना सुरू केली. नेमकी काय आहे ही योजना, पात्रता व अटी काय आहे व त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, अर्ज कोठे करावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज आणि आपण पाहताय DhikuMama ऑफिशियल. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी विभागाने कृषी यांत्रिकीकरण अभियान सुरू केले आहे. याकरिता शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, स्वयंचलित अवजारे, पेरणी यंत्र, मळणी यंत्र इत्यादी अवजारांच्या खरेदी करण्याकरिता अनुदान दिले जाते. अल्प व अत्यल्प भूधारक, अनुसूचित जाती व जमाती, महिला शेतकऱ्यांना यंत्राच्या किमतीच्या पन्नास टक्के अनुदान मिळते, तर इतर शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान मिळते. मात्र rice mill, dal mill, packing machine, grinder, pulveriser, पॉलिशरच्या बाबतीत अल्प व अत्यल्प भूधारक, अनुसूचित जाती व जमाती व महिला शेतकऱ्यांना साठ टक्के तर इतर शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान मिळते. या योजनेकरिता खालील कागदपत्राची आवश्यकता असते. त्यामध्ये सात बारा व आठ अ चा उतारा, बँक पासबुक, संबंधित लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि त्याला आवश्यक असणाऱ्या यंत्राचे कोटेशन जे की संबंधित दुकान मालकाकडून मिळते. त्याकरिता अर्ज कोठे करावा? तुम्ही हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. अर्जदार हा स्वतः मोबाईल किंवा लॅपटॉपच्या मदतीने, त्याचप्रमाणे सी एस सी सेंटरवर किंवा ग्रामपंचायतमधील संग्राम केंद्रामध्ये जाऊन देखील तुम्ही अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम शासनाच्या Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला शेतकरी योजना हा पर्याय निवडायचा आहे. जर शेतकरी स्वतः वैयक्तिक लाभार्थी असेल तर त्याने त्याचप्रमाणे नोंदणी करावी. जर शेतकरी गट, एफ पी ओ किंवा सहकारी संस्था म्हणून नोंदणी करवायची असेल त्याचप्रमाणे योग्य पर्याय निवडा. त्यानंतर युजर नेम आणि पासवर्ड तयार करून आपले खाते उघडायचे आहे आणि त्यानंतर लॉग इन करून अर्ज भरवायचा आहे. तर केवळ वीस रुपये भरून अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर कृषी विभाग संगणकीय प्रणालीद्वारे सर्व योजनांसाठी एकत्रित ऑनलाईन सोडत काढतात आणि त्यानंतर निवड झालेल्या शेतकऱ्यांना मोबाईलवर एस एम एसद्वारे कळवले जाते. माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन योजनांच्या माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.